ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवीन पाणी योजनेचा शासन निर्णय अंबाबाई चरणी अर्पण. युवा नेते अमित गाट यांच्या पाठपुराव्यातून शहरास नवीन पाणी योजना मंजूर. आज हुपरी येथे आई अंबाबाई यात्रेचे औचित्य साधत नुकत्याच राज्य शासनाकडून हुपरी शहरास मिळालेल्या पाणी योजनेच्या शासकीय निर्णयाची प्रत वाजत गाजत अंबाबाई चरणी अर्पण करण्यात आली.
भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे नेते व कार्यकर्त्यांनी आज हुपरी शहरामध्ये गावभाग बसस्थानक येथे एकत्र जमून हलगीच्या निनादात व फटाक्यांची आतषबाजी करत हुपरी गावातील राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आलेल्या ऐतिहासिक 44 कोटी 70 लाख इतक्या रकमेच्या पाणी योजनेच्या मंजुरीच्या शासकीय आदेशाची प्रत भर यात्रेच्या उत्साही व मंगलमय दिवशी आई अंबाबाई चरणी अर्पण केली. यावेळी साखर व पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित भाविक भक्त यांच्यामधून समाधानाची भावना व्यक्त केली जात होती. तसेच अनेक जण यावेळी आवर्जून नगराध्यक्ष जयश्री गाट व भाजप ज्येष्ठ नेते महावीर अण्णा गाट यांना भेटून अभिनंदन करत होते. यावेळी खासदार धैर्यशील माने, भाजपा ज्येष्ठ नेते महावीर अण्णा गाट, प्रथम नगराध्यक्ष जयश्री महावीर गाट, युवा नेते अमित गाट, तसेच भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष सुभाष कागले, ज्येष्ठ नेते सुनील कल्याणी, मोहन वांगडे, रफिक मुल्ला, जयकुमार माळके, मंगलराव माळके, संजय निकम, दिनकर ससे, उदय शास्त्री, प्रकाश देशपांडे, उदय शिंदे, शिवाजी भानसे, देवेंद्र शास्त्री, राजेंद्र साळुंखे, निवास पाटील, अजित पाटील, चंद्रकांत बारगे, पिंटू बारगे, राजेश नाकील, नितीन गाट, अजित सुतार, नितीन गायकवाड, अमित नरके, संदीप पोवार, अमर कुलकर्णी, अजित उगळे, वृषाली शिंदे, शालन भानसे, जनार्दन काटकर, शशिकांत मधाळे, सूरज घोरपडे, निवास पाटील, राज संगपाळ, अनिल सांगावडे, विनय हेगडे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.